शारदीय नवरात्रोत्सव म्हणजे भक्तिभावाचा एक उत्सवच असतो, सोहळा असतो आणि या सोहळ्याला अनेक भाविक करवीर निवासिनी अंबाबाई मंदिराच्या चरणी लीन होण्यासाठी येत असतात. या भाविकांचा आकडा मंदिरात हजारो लाखोंच्या संख्येने वाढत जातो. मागच्या 2 दिवसांचा जर विचार केला, नवरात्रोत्सवात हा लाखांचा आकडा वाढत गेल्याचं निदर्शनास आले आणि त्याच संदर्भात आपण बोलण्यासाठी देवस्थान समितीकडे आहोत आणि देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्ते, कशा पद्धतीने गर्दीचा उच्चांक झालाय, काय सांगू शकाल?
आता आपल्या अनुभवाप्रमाणे गेले 4 वर्ष नवरात्रोत्सवात येणाऱ्या रविवारी ही प्रचंड गर्दी होते आणि त्याच्यानुसार अपेक्षेनुसार काल हा आकडा साधारण 5 लाखाच्या आसपास विकेंडला जाईल अशी आपली अपेक्षा होतीच आणि तसाच गेलेला आहे. गेले 5 दिवसाचा आकडा सरासरी बघता हा रोजचा 1.5 ते 2 लाख सरासरी होता आणि कालचा तो दुपटीनं वाढला. त्याच पद्धतीनं आज जरी ललिता पंचमी असली तरी प्रत्यक्ष टेंबलाई अंबाबाई भेटीचा सोहळा हा उद्या 8 ऑक्टोबर रोजी होणार आहे. कारण पंचमी आज सकाळी पंचमीचा तिथी नसल्यामुळं आज सकाळी पालखीच्या वेळी आपण तो सोहळा करू शकलो नाही. उद्या ही तिथी सकाळी पालखीच्या वेळेत असल्यामुळं उद्याचा सोहळा हा टेंबलाई भेटीचा होणार आहे.
कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आहे, कशा पद्धतीने पालखी निघेल आणि त्र्यंबोली भेट होईल?
सकाळी 9:30ला तोफेच्या सलामीनंतर ही पालखी मंदिरातून बाहेर पडेल आणि तिथून भवानी मंडप, बिंदू चौक, आझाद चौक, उमा चौक, उमा टॉकीज चौक, तिथून ही बागल चौकातील शाहू मिलपाशी जाईल. शाहू मिलमध्ये विश्रांती पाणीपूजन झाल्यानंतर तिथून ते बागल चौक मार्गे टाकळा येथे जाईल. टाकळा येथील पाणीपूजन आणि विधी झाल्यानंतर ती तिथून साधारण 12:30 पर्यंत टेंबलाई टेकडी येथे जाईल आणि टेंबलाई अंबाबाई यांच्या भेटीचा सोहळा तिथं पार पडेल आणि तिथून ते पुन्हा विश्रांतीनंतर परतीच्या प्रवासात.
नक्कीच योग्य नियोजन देवस्थान समितीकडून केलं जातं. अशाच पद्धतीचं नियोजन सध्या मंदिरात देखील बघायला मिळते, कारण जो भाविकांचा आकडा वाढत चाललेला आहे, मग दर्शनाची जी काही गैरसोय होऊ नये यासाठीच पितळी उंबऱ्यापासून भाविकांना दर्शन दिलं जाते. कशा पद्धतीने ते निर्णय कधीपर्यंत असणार आहे, काय?
साधारण नवरात्रामध्ये आपण बघितलं तर हा आकडा 1 लाखाच्या खाली कधीच येत नाही आणि पितळी उंबऱ्याच्या आतून जर जेव्हा आपण दर्शन घेतो त्यावेळी पूर्ण दिवसामध्ये 1 ते 1.25 लाखाच्या दरम्यानच भाविक दर्शन घेऊ शकतात आणि उर्वरित भाविक दर्शनापासून वंचित राहतात. त्यामुळे आपण या मागील अनुभवाचा अंदाज घेता जेव्हा ही भाविकांची संख्या 1.5 लाख 2 लाखाच्या आसपास जाईल, म्हणजे 1 लाखाच्या वर जाईल, त्यावेळी सर्वांचं सुलभ दर्शन होण्यासाठी हा दर्शन मार्ग पितळी उंबऱ्याच्या बाहेरून घेणं क्रमप्राप्त ठरतं आणि सर्वांच्या संमतीनं आणि नियोजनानं आपण हा निर्णय घेतलेला आहे आणि त्या पद्धतीनं सुलभ दर्शन सुरू आहे. आणि त्याचमुळं काल एवढ्या मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होऊन सुद्धा म्हणजे अगदी भवानी मंडपापासून शिवाजी पुतळ्यापर्यंत दर्शन रांग जवळजवळ आपली 3 ते 4 तास राहिली. परंतु ज्यावेळी आपण पितळी उंबऱ्याच्या बाहेरून दर्शनाची सोय केली तेव्हा ती 1 तासात रांग पूर्ण आपल्या शेतकरी संघाच्या मंडपाच्या आत आली. जे आपल्याला त्या वेगाचा म्हणजे भाविकांच्या संख्येचा आणि वेगाचा जर योग्य समतोल ठेवायचा असेल तर आपल्याला हे निर्णय घेणं आणि ही सवय ठेवणं आवश्यक आहे. त्यामुळे नवरात्रीत सरासरी 1 लाखाचे ते 2-1.5 लाखाच्या वर भाविकांची संख्या असल्यामुळं आपण नवरात्री होईपर्यंत हा निर्णय कायम ठेवत आहोत.
नक्कीच हीच संख्या पुढे अजूनही अशाच पद्धतीने वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच भाविकांनी दर्शनाला येताना काळजी घेण्याचं आवाहन देखील याआधीच देवस्थान समितीने केलेलं आहे. आपण अशाच पद्धतीचे अपडेट महासत्ताच्या माध्यमातून घेत राहू. तोपर्यंत इथेच थांबतो. मी साईप्रसाद महेंद्रकर, महासत्ता लाईव्हसाठी कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.